राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणारे 5 व्यक्ती. मित्रांनो, नुकतेच भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यातील अयोध्या या शहरामध्ये उभारण्यात आलेल्या भव्य अशा राम मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. राम मंदिराच्या उभारणीसाठी आजपर्यंत सुमारे 1100 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च आला आहे व पुढील कामासाठी आणखी 300 कोटी रुपये लागतील असा अंदाज राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे खजिनदार गोविंद देव गिरी यांनी लावला आहे. Ram Mandir बांधण्यासाठी कित्येक जणांनी देणगी दिली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का भारतात सर्वात जास्त देणगी कोणत्या व्यक्तीने दिली आहे? अशातच आज आपण भारतात राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या 5 व्यक्ती कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, कंगना रणावत. राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या व्यक्तींमध्ये कंगना रणावत यांचा 5वा क्रमांक लागतो. बॉलिवूड इंडस्ट्रीजमधील एक उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून कंगना यांच्याकडे पाहिले जाते. कंगना रणावत यांनी राम मंदिरासाठी 2 कोटी रुपयांचे दान केले आहे. नंबर 4, अक्षय कुमार. राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या व्यक्तींमध्ये अक्षय कुमार यांचा चौथा क्रमांक लागतो. बॉलिवूडचा खिलाडी अशी ओळख असणारा अक्षय कुमार यांनी राम मंदिरासाठी तब्बल 10 कोटी रुपयांचे दान केले आहे. अयोध्येत राम मंदिराचे काम सुरू झाले असताना त्यांनी हे दान दिले होते. नंबर 3, गोविंदभाई ढोलकिया. राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या व्यक्तींमध्ये गोविंदभाई ढोलकिया यांचा तिसरा क्रमांक लागतो. गोविंदभाई ढोलकिया हे हिरा कंपनीचे संस्थापक आहेत. गुजरातमधील हिरा कारोबारी गोविंदभाई ढोलकिया यांनी राम मंदिरासाठी 11 कोटी रुपयाचे दान केले आहे. नंबर 2, मोरारी बापू. राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या व्यक्तींमध्ये मोरारी बापू यांचा दुसरा क्रमांक लागतो. ते एक आध्यात्मिक गुरु आणि कथाकार आहेत. मोरारी बापू यांनी राम मंदिरासाठी तब्बल 11.3 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. नंबर 1, दिलीप कुमार लाखी. राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या व्यक्तींमध्ये दिलीप कुमार लाखी यांचा पहिला क्रमांक लागतो. गुजरातमधील प्रसिद्ध व्यावसायिक दिलीप कुमार लाखी यांनी राम मंदिरासाठी आतापर्यंत सर्वाधिक देणगी दिल्याचा दावा केला जात आहे. त्यांनी राम मंदिरासाठी तब्बल 101 किलो सोने दान केले आहे. त्याची किंमत अंदाजे 68 कोटी रुपये आहे असे सांगितले जाते. या सोन्याचा वापर दरवाजा, त्रिशूळ आणि डमरूमध्ये करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज आपण राम मंदिराला सर्वात जास्त देणगी देणाऱ्या 5 व्यक्तींबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी ही माहिती होती का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.